आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगा करूया. आज मी तुम्हाला योगाचा अभ्यास देणार आहे. बऱ्याच वेळेस असं होतं की बाबा योगाचा अभ्यास कुठून सुरू करावा, नेमकी कशी त्याची सुरुवात करावी. तरुण वर्गाला सुद्धा असं वाटतं की आता आम्हाला अनेक समस्या आहेत व वजन कमी करायचं आहे किंवा आम्हाला चांगल्यापैकी आरोग्य मिळवायचं आहे, पण नेमकी योगाची सुरुवात करायची कशी? तर बघा, आज मी तुम्हाला सांगणार आहे कशी सुरुवात करायची. बघा, तुम्हाला असं उभा टाकायचं आहे. उभा टाकल्याच्या नंतर अर्थातच तुम्हाला दोन्ही हात असे सावकाश जवळ घ्यायचे आणि अर्थातच तुम्हाला असं सावकाश धावायला सुरुवात करायची. असं धावल्याच्या नंतर हळूहळू आपले गती वाढवायची. गती वाढवत वाढवत मग आपले पाय असे पेटला सुद्धा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं जर तुम्ही अभ्यास केला तर अर्थातच वेगवेगळ्या असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या समस्या दूर व्हायला लागतील, वजन कमी व्हायला लागेल, शरीरामध्ये उत्साह वाढेल, आनंद वाढेल, त्याच्यानंतर अनेक आळस दूर होईल. तर हा अभ्यास करायचा. किती वेळ करायचा? 1-2 मिनिटं करायचा. त्याच्यानंतर दुसरा अभ्यास तुम्हाला <clears throat> परत दुसरा अभ्यास मी देतोय. आता अर्धे पेटी करायची अशी. हा जरी तुम्ही अभ्यास केला, असा क्रम करायचा, एक झाला की दुसरा अभ्यास, हा सुद्धा तुम्हाला 2 मिनिटं अभ्यास करायचा. त्याच्यानंतर दुसरा कुठला अभ्यास करावा? त्याच्यानंतर दोन्ही हात असे वर घ्यायचे, वर घेतल्याच्या नंतर जंप करायचे, हे सुद्धा 2 मिनिटं अभ्यास करायचा. 2 मिनिटं अभ्यास केला की वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी आपल्याला दूर करता येतात. यानंतर परत एक अभ्यास, पायामध्ये असा अंतर घ्यायचा, अंतर घेतल्याच्या नंतर हे त्रिकोणासन असं करायचं, असं सावकाश करायचं, आपल्याला जमेल तसं करायचं. हा सुद्धा अभ्यास 2-2 मिनिट रोज करायचा. मग बघा, तुम्ही सुरुवात तर करा, रिझल्ट आपोआप येतात, फायदे आपोआप होतात. योगाचं कामच आहे फायदे करणं. आणि मग हा सुद्धा 2 मिनिटं अभ्यास करायचा. याच्यानंतर पुन्हा दुसरा अभ्यास आहे वृक्ष विस्तार. पायामध्ये अंतर घ्यायचा, दोन्ही हात असे करायचे, श्वासाबरोबर सावकाश वर यायचं, पुन्हा सावकाश खाली यायचं. हा किती वेळेस अभ्यास करायचा? तर हा 10 वेळेस अभ्यास करायचा. सावकाश मागे, सावकाश पुढे यायचं, सावकाश पुढे येऊन परत श्वासाबरोबर मागे जायचं, श्वास सोडत सोडत समोर यायचं. तर हा सगळा मिळून रोज जर तुम्ही 10 मिनिटं अभ्यास केला, पोटावर वाढलेले चरबी, त्याच्यानंतर <clears throat> मानेवर वाढलेली चरबी, दंडावर वाढलेली चरबी, अशा अनेक तक्रारी त्याच्या ह्या अभ्यासाने दूर होतात. त्याच्यानंतर आपल्या शरीरातला आळस निघून जाईल, आपल्याला नवचैतन्य निर्माण होईल, उत्साह वाढेल. आणि म्हणून हा अभ्यास जर तुम्ही रोज केला तर नक्कीच तुम्हाला वेगवेगळे असणारे जे तक्रारी आहेत त्या संपूर्ण तक्रारी दूर होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य तुम्हाला लाभायला लागेल. तर आज आपण याच ठिकाणी थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक तक्रारी दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओ.